नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाईकला आणि scooter ला जे अप्पर डिपरचं जे स्विच दिलेलं असतं तर त्याचा रात्रीच्या वेळी कशाप्रकारे योग्य तो वापर करायचा हे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर अप्पर आणि डिपरला दुसऱ्या भाषेमध्ये अप्परला हायर बीम आणि डिपरला लोअर बीम बोललं जातं. तर सगळ्यात पहिलं आपण scooter ला अप्पर डिपर कशा प्रकारे दिलेलं असतं ते बघूया आणि त्याच्यानंतर बाईकला अप्पर डिपर कसं असतं ते सुद्धा बघूया आणि प्रॅक्टिकली त्याचा कशा प्रकारे वापर करायचा हे आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिल्यांदा आपण बाईकचा अप्पर डिपर बघूया. आपलं इंजिन ऑलरेडी चालू आहे आणि बघा हेडलाईट पण आपण चालू करून ठेवलेली आहे. हेडलाईट ऑन ऑफचं बटन आहे, तर हेडलाईट चालू आहे. आणि अप्पर डिपरचं बघा, हे अप्पर डिपरचं स्विच आहे आणि काही बाईकना ॲडिशनली हे अप्पर डिपरच्या ऐवजी हे पासिंग स्विच पण दिलेलं असतं. म्हणजे तुम्ही अप्पर डिपरसारखा त्याचा वापर करू शकताय. म्हणजे फक्त तुम्हाला इझी व्हायला पाहिजे म्हणून असं हे बटनाने तुम्हाला फक्त पास पासिंग लाईट बोलतात त्याला. अप्पर डिपरसारखं ते यूज करतो, तुमचा लाईटीचा फोकस अप डाऊन होणार. तर आता हे अप्पर डिपर कशा प्रकारे, आणि बघा जेव्हा पण तुमची गाडी अप्परला असणार तर तुम्हाला इथे ब्ल्यू कलरची लाईट दिसत असेल, इथे तुम्हाला अप्परचं हे मार्किंग येणार. म्हणजे जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्हाला अप्पर ठेवायचं आहे आणि गरज नसेल तर तुम्हाला ते अप्पर बंद करायचं आहे. आता तुम्हाला अप्पर डिपरची लाईट बघा समोर तुम्हाला दिसत असेल. बघा आपलीकडे ते डिपरमध्ये, आता आपण अप्परमध्ये गेलं, हे डिपरमध्ये गेलं, हे अप्परमध्ये गेलं. तर अशा प्रकारे तुमच्याकडे जी पण गाडी असेल एकदा तुम्ही कशा प्रकारे ते अप्पर डिपरची लाईट वर्क करते ते तुम्ही जरा समजून घ्या. आणि तुमच्या बाईकला जर पासिंग लाईटची जर स्विच दिलं असेल तर ते पासिंग लाईट पण कशा प्रकारे काम करते ते पण तुम्ही एकदा बघून घ्या. आता आपण scooter चा अप्पर डिपर बघूया. तर बघा आपलं इंजिन ऑलरेडी चालू आहे, आपलं हेडलाईट पण आपण चालू केलेली आहे. तर हेडलाईट चालू करून अप्पर डिपर कशा प्रकारे वर्क करते ते तुम्ही तुमच्या गाडीला एकदा बघून घ्या. तर हे अप्पर डिपरचं स्विच आहे आणि त्याचा फोकस कशा प्रकारे जातो ते आपण एकदा बघूया. आणि ज्याप्रमाणे आपण बाईकला बघितलं की पासिंगचं स्विच दिलेलं असतं, तर जुन्या ज्या scooter आहेत तर त्याच्यामध्ये पासिंगचं स्विच दिलेलं नाही आहे. आणि ज्या आता नवीन scooter येत आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला बाईकला जसं आपण बघितलं पासिंग स्विच जे अप्पर डिपर प्रमाणे काम करतं, तर ते नवीन scooter ला, काही नवीन scooter ला तर ते पासिंगचं स्विच दिलेलं असतं, ज्याचा वापर तुम्ही अप्पर डिपर प्रमाणे करू शकताय. तर बघा आपली गाडी आता डिपरमध्ये आहे, म्हणजे जवळची लाईट आहे. हे अप्पर केलं, अप्पर म्हणजे लांबची लाईट, तर अप्परला हे हायर बीम आणि हे लोअर म्हणजे डिपर ज्याला समजलं जातं. तर डिपर म्हणजे तुम्हाला जवळची लाईट बघायला मिळेल आणि अप्पर म्हणजे तुम्हाला लांबची लाईट बघायला मिळेल. आणि याचा योग्य तो वापर तुम्हाला कसा करायचा आहे ते पण आपण बघूया. तर बघा तुमच्याकडे scooter असेल किंवा बाईक असेल, अप्पर डिपर जी यूज करण्याची मेथड आहे ही दोन्ही गाड्यांसाठी एकच आहे, म्हणजे तुम्हाला एकाच पद्धतीने अप्पर डिपर यूज करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की तुम्ही जर सिटीमध्ये म्हणजे शहरामध्ये लोकल ठिकाणी जर गाडी चालवत असाल तर तिथे तुम्हाला अप्पर डिपर कसा यूज करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण बघूया की जर तुम्ही हायवेला जर असाल तर हायवेला अप्पर डिपर तुम्हाला कसा यूज करायचा आहे. जर तुम्ही जर सिटीमध्ये म्हणजे जर लोकल ठिकाणी जर गाडी चालवताय तर तिथे तुम्हाला ऑलवेज डिपरमध्येच गाडी चालवायची आहे, म्हणजे जवळच्या फोकसमध्ये चालवायची आहे, तुम्हाला अप्पर तिथे ठेवायचं नाही आहे, कारण की बाजूने गाड्या जाणारे खूप जवळजवळून जातात. जर तिथे जर तुम्ही अप्परमध्ये जर गाडी चालवत असाल म्हणजे हायर बीमला जर गाडी चालवत असाल जर समोरून जी येणारी गाडी असते त्या समोरच्या ड्रायव्हरला त्याचा त्रास येतो, म्हणजे आपल्या अप्परची जी लाईट असते ही सरळ त्यांच्या डोळ्यावर जाते आणि त्यामुळे त्यांना गाडी चालवायला त्रास होतो. तर म्हणून तुम्हाला लोकल ठिकाणी डिपरमध्येच गाडी चालवायचं आहे. पण तुम्ही त्या ठिकाणी पण तुम्ही अप्पर ठेवू शकता. जर समोरून जर एखादी गाडी येत असेल आणि त्याने जर त्याच्या गाडीचा जर अप्पर जर चालू ठेवला असेल तर तुम्हाला लांबून तुमच्या गाडीला अप्पर डिपर तुम्हाला द्यायचं आहे, जेणेकरून त्याला कळेल की त्याच्या गाडीचा अप्पर हे चालू आहे. जर तो ड्रायव्हर जर समजदार असेल तर तो लगेच त्याच्या गाडीचं जे अप्पर असणार तो तो डिपरमध्ये ते करून घेणार. आणि गाडी जवळ येईपर्यंत, म्हणजे तुमची आणि त्याची गाडी जर जवळ येत असताना जर त्याने त्या अप्परचं जर डिपर केलं नाही तर तुम्हाला गाडी ज्या पॉईंटला जवळ येते त्या पॉईंटला तुम्हाला पण अप्पर करून घ्यायचं आहे. कारण की तुम्ही जर अप्पर केलं नाही तर त्याच्या अप्परमुळे तुम्हाला समोरचं काही दिसणार नाही, तर त्यामुळे तुम्ही पण लगेच अप्पर करून घ्यायचं आहे. आणि गाडी जेव्हा पास होणार, पासिंग झाली की लगेच तुम्हाला डिपर करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला पण लोकल ठिकाणी तुम्ही अप्पर करू शकताय. जर समोरच्याने त्याच्या गाडीचं जर अप्पर ठेवलं असेल तरच तुम्हाला अप्परमध्ये गाडी फक्त पासिंग करून घ्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला डिपर करून घ्यायचं आहे. दुसरा याचा वापर आहे की जर तुम्ही एका नाईट टायमाला जर एखाद्या गाडीला जर तुम्ही ओव्हरटेक करत असाल आणि तो ओव्हरटेक कधी पण आपण राईट साईडने करतो आणि जर तो तुमच्या जर लेनमध्ये असेल तर तुम्ही तुमच्या अप्पर डिपरद्वारे तुम्ही त्याला अलर्ट करू शकताय की मी तुला पाठीमागून पास करतोय. म्हणजे तुम्ही अप्पर डिपर देऊन जर तो ड्रायव्हर समजदार असेल तर त्याची गाडी लेफ्ट साईडला घेऊन तो तुम्हाला राईट साईडला पासिंगसाठी जागा देणार. तर अशा ठिकाणी पण तुम्ही अप्पर डिपरचा वापर करू शकताय. तर दुसरा वापर म्हणजे जर तुम्ही हायवेला जर गाडी चालवत असाल तर तिथे अप्पर डिपरचा वापर कसा करायचा ते डिपेंड केला तर की तुम्ही कोणत्या हायवेला गाडी चालवताय. जर नॅशनल हायवे, स्टेट हायवे तर तिथे तुम्हाला खूप लांबचा रस्ता दिलेला असतो आणि आपण खूप लॉंग डिस्टन्सला जात असतो, तर तिथे तुम्हाला गरज असते की लॉंगचा तुम्हाला फोकस म्हणजे लांबचा तुम्हाला फोकस पाहिजे असतो. तर त्यासाठी तुम्ही अशा हायवेला तुम्ही अप्पर ठेवू शकताय, म्हणजे लांबचा फोकस ठेवू शकताय. जर हायवेला जर व्यवस्थित जर लाईटिंग दिलेले नसेल तर तिथे पण तुम्ही अप्पर ठेवून, कारण की तुमचा डिस्टन्स खूप लॉंग तुम्हाला जायचं तर तुम्ही अप्पर ठेवून गाडी तिथे चालवू शकताय. पण काही हायवे असे असतात जे छोटे हायवे असतात की तिथे गाड्या खूप जवळजवळून अशा पासिंग करतात, तर अशा ठिकाणी पण तुम्हाला डिपरच ठेवायचे, तिथे तुम्ही अप्पर ठेवू शकत नाही. कारण की जर तुम्ही अप्पर ठेवलं तर समोरूनचा गाडीवाला जर खूप जवळ येत असेल तर तिथे तुमच्या अप्परचा फोकस हा सरळ त्याच्या डोळ्यावर जातो आणि तिथे समोरच्या ड्रायव्हरला प्रॉब्लेम होतो आणि तिथे इन्सिडेंट व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. तर अशा ठिकाणी तुम्हाला डिपर ठेवायचं आहे. आणि तिथे पण जर समोरच्या ड्रायव्हरने जर तुम्हाला अप्पर कंटिन्युअसली जर चालू ठेवलं असेल, ड्रायव्हर जर बरोबर नसेल, त्यांनी कंटिन्युअसली जर अप्परच ठेवलेलं असेल तर तिथे तेवढं गाडी पासिंग पुरतं तुम्ही पण अप्पर चालू करायचं आहे. कारण की तुम्ही जर अप्पर चालू केलं नाही तर तुम्हाला समोरचा रस्ता व्यवस्थित दिसणार नाही. तर त्यासाठी तुम्ही तिथे डिपरमध्ये न ठेवता तुम्हाला पण अप्पर ठेवायचं आहे. आणि एकदा तुमची पासिंग झाली म्हणजे गाडी बाजूने तुमची पासिंग होऊन गेली की लगेच तुम्हाला तिथे लगेच डिपर करून ठेवायचं आहे. तर बघा अशा योग्य त्या प्रकारे तुम्हाला अप्पर आणि डिपरचा वापर करायचा आहे. जे चांगले ड्रायव्हर आहेत, जे समजूतदार ड्रायव्हर आहेत ते अप्पर डिपरचा योग्य तो वापर करतात. नाहीतर काही जे आगाऊ ड्रायव्हर असतात ते लोकल ठिकाणी पण अप्परला गाडी चालवतात, ते कम्प्लिटली चूक आहे. ड्रायव्हिंग जर आपण करत असू तर आपल्याला एक प्रोफेशनॅलिटी मेंटेन ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही. आणि दुसऱ्यामुळे जर आपल्याला त्रास व्हायचा आहे तर आपण कशा प्रकारे अप्पर डिपरचा वापर करायचा आहे ते पण आपण या व्हिडिओमार्फत पाहिले. तर बघा व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. मिळूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत गुड बाय.